विदर्भवादी यांची एक पदयात्रा निघालेली होती. 15 दिवसाच्या पदयात्रेमध्ये काय अनुभव होता आणि काय मागण्या घेऊन पदयात्रा चाललेली होती, काय सांगा?
ही पदयात्रा 13 मे ला विदर्भ चंडिका इतवारी नागपूर इथून निघाली आणि एकंदरीत 23 जागेवर दुपारचा मुक्काम आणि रात्रीचा विश्राम अशा प्रकारचं करत 25 मे पर्यंत अमरावतीला, वर्धा जिल्हा, नागपूर जिल्हा आणि अमरावती जिल्हा करत ही पदयात्रा गेली. या पदयात्रेमध्ये ज्याप्रमाणे अनुभव आला की वेगळ्या विदर्भासाठी या विदर्भातले लोक उत्सुक आहेत की वेगळा विदर्भ झाला पाहिजे, जेणेकरून वेगळे राज्य होईल तर या वेगळ्या राज्यामुळे या 11 जिल्ह्याचा विकास होऊ शकतो. त्यात याकरिता की या विदर्भामध्ये 11 खासदार जे संसदमध्ये जात होते ते खासदार, त्याच्यातून एक खासदार कमी झाला आणि या विदर्भाला फक्त आता 10 खासदार राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे 66 आमदार या विधानसभेत जात होते, त्या विधानसभेत आता फक्त 62 आमदार या विदर्भातून जातात आणि 4 आमदार कमी झालेले आहेत. हा जो प्रकार आहे या प्रकारामुळे विदर्भातली जी जनता आहे या विदर्भातल्या जनतेला वेगळं विदर्भाचं राज्य मिळालं पाहिजे आणि झालं पाहिजे अशी कल्पना घेऊन आम्ही ही पदयात्रा 17 लोक पायदळ इथून 235 किलोमीटर अमरावतीपर्यंत गेलो. त्यामध्ये काही ठिकाणी जो खुला भाग होता 5 किलोमीटरचा, 4 किलोमीटरचा, या खुल्या भागातून पायी न जाता, जंगलातून पायी न जाता त्या व्यवस्थित कोणाच्या वाहनातून जाऊन तिथपर्यंत गेलो आणि सगळ्या प्रकारचा हा विदर्भाची जी पदयात्रा एकंदरीत सक्सेस झालेली आहे, सफल झालेली आहे. आणि यामुळे विदर्भात या 3 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त यानंतर विदर्भातला जो एक कोणता आहे khamgav आणि दुसरा कोणता आहे गोंदियाकडे आमगाव, तर khamgav ते आमगाव अशा प्रकारची एकंदर 700 किलोमीटरची एक पदयात्रा पुन्हा काढण्याचा एक योजना आम्ही विदर्भ राज्य आंदोलन समितीतर्फे आयोजित करणार आहोत. आणि मी विदर्भ राज्य आंदोलन समितीचा एक कार्यकर्ता, परंतु काँग्रेस विचारसरणीचा कार्यकर्ता या विदर्भाच्यासाठी काम करण्यास उत्सुक आहोत आणि वेगळं विदर्भ राज्य झालं पाहिजे याकरिता मी कटिबद्ध आहोत.
त्या जागेवरती कोणा कोणा सरपंचांनी किंवा तिथल्या लोकांनी काय मदत केली आणि कशी मदत केली?
प्रत्येक या पदयात्रेत जात असताना आम्हाला नागपुरामध्ये विनोद गुर्दे पाटील जे माजी मंत्री आहेत त्यांनी मदत केली. रमेशचंद्र बंग हिंगण्याला त्यांनी मदत केली. त्याच्यानंतर हिंगणीला गेल्यानंतर तिथे डेकाटे मॅडम ज्या आहेत, सरपंच ज्या होत्या हिंगणीला, त्यांनी मदत केली. अशा प्रकारच्या प्रत्येक टप्प्याटप्प्यामध्ये लोकांनी मदत केली. वर्धा जिल्ह्यामध्ये पडेगाव म्हणून गाव आहे, तिथे एक चिकणी ग्रामपंचायत आहे. त्या चिकणी ग्रामपंचायतमध्ये बाबा शेख नावाचे जे गृहस्थ आहेत, 75 वर्षाची वय आहे, ते मुस्लिम समाजाचे आहे, परंतु त्या व्यक्तींनी त्यांच्या घरी ह्या पद्धतीने त्यांनी आम्हाला पंचपक्वान्न खाऊ घातलं. ते हिंदू लोकांना सुद्धा शरम यावी अशा प्रकारचं ते पक्वान्न होतं. वरण भात, भाजी पोळी, पातळ भाजी, कढी, चटणी, पापड, जिलेबी या पद्धतीची मराठी लोक ज्या पद्धतीने जेवण देतात त्या पद्धतीने त्या कुटुंबाने आम्हाला 17 लोकांना जेवू घातलं होतं. त्याचप्रमाणे त्यांची बाबा शेख यांची जी पत्नी आहे त्या पत्नीला APJ Abdul Kalam यांनी चेन्नईला एक पुरस्कार दिला होता. त्याचप्रमाणे त्यांचे जे 2 मुलं आणि 2 सुना ज्या आहेत त्यासुद्धा मराठी, शुद्ध मराठी बोलून त्या बाबा शेख यांच्याकडे महाभारत, रामायण अशा प्रकारचे ज्या काही गोष्टी आहेत त्याबद्दल त्यांना पूर्ण ज्ञान असून ते मराठीमध्ये सगळ्या लोकांना 1 तासपर्यंत त्यांनी सांगितलं. हे सुद्धा एक वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. म्हणूनच पदयात्रा करत असताना जो अनुभव येतो, राहणीमान, पोशाख, खानपान याकरिता अशा प्रकारच्या पदयात्रेतून आम्हाला त्याचे अनुभव आलेले आहेत.